बुधवार रोजी ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांची जयंती शाळेत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सोनवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे ह्या होत्या. तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे तसेच भारतीय दलित पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर तसेच विविध पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच संस्थेचे अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना राष्ट्रपुरुषांची, समाजसेवकांची माहिती मिळावी यासाठी भारतीय दलित पॅंथर यांच्या वतीनं इयत्ता आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना महापुरुषांची तसेच समाजसुधारकांची पुस्तके भेट देण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. सुनील चौधरी, संजय चौधरी, विजय पाटील, साहेबराव शिंदे, हर्षल पगारे, नजमा खान यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव चौधरी यांनी केलं तर आभार मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी मानले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.